veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सौर ऊर्जा प्रकल्पाच्या बांधकामामुळे होत आहे झाडांची कत्तल, अधिकारी तसेच राजकीय नेते मंडळी करत आहे दुर्लक्ष. धामणगाव तालुक्यातील दाभाडा या गावात कल्पा पॉवर या खाजगी कंपनीकडून शंभर ते एकशे वीस एकराच्या जवळपास शेतीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाची निर्मिती केली जात आहे. सदर बांधकाम सुरू असताना या कंपनीकडून शेतात असलेले जुने झाडे कोणत्याही विभागाची परवानगी न घेता सर्रासपणे तोडले जात आहे. त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होत आहे. तसेच जुना धामणगावपासून या सौर ऊर्जा प्रकल्पापर्यंत म्हणजे तीन किलोमीटर अंतरापर्यंत टाकण्यात आलेल्या इलेक्ट्रिक पोल हे सुद्धा काही ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्ये टाकण्यात आले. त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता झाली आहे. भविष्यात रोडचे रुंदीकरण करण्याकरिता जागा शिल्लक ठेवण्यात आली नाही. हे इलेक्ट्रिक पोल टाकत असताना तीन किलोमीटरच्या अंतरात सुद्धा शेकडो झाडाची कत्तल करण्यात आली. या व्यतिरिक्त सदर कंपनीचं बांधकाम सुरू असताना वापरण्यात येणाऱ्या जे सी बी तसेच कंपनीचे ओव्हरलोड कंटेनर ट्रक टिप्परमुळे सुद्धा दाभाडा ते कावली या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या संदर्भात गावातील नागरिकांनी स्थानिक तहसील कार्यालय तसेच धामणगाव विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आमदार यांना निवेदनं देण्यात आले. तरीसुद्धा या कंपनीवर अधिकारी वर्ग तसेच राजकीय नेते मंडळी अक्षरशः दुर्लक्ष करीत आहे. या कंपनीकडून तोडण्यात आलेले झाडे तसेच खराब असले झालेल्या रस्त्याकडे अधिकारी वर्ग तसेच राजकीय नेते दुर्लक्ष का करत आहे, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात नि निर्माण होत असून भविष्यात खराब झालेल्या रस्त्यामुळे मोठे अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न गावातील नागरिक यांच्या मनात निर्माण होत आहे.